काकाणे, दरे भणगी, धणेरे, गणोरे, दह्याणे, चिंचपाडा, पिंपळे, सावरपाडा, शेरी, खडकी, रवळजी, देसरणापाडा, देसराणा, इंशी, नाळीद, मोहबारी, पाटीलवाडा, करमाळा आणि खर्डेदिगर या गावांना आदिवासींचे कुलदैवत डोंगरदेव माऊली यांच्या दर्शनासाठी केंद्रीय माजी राज्यमंत्री आणि खासदार डॉक्टर भारतीताई पवार, आदिवासी संघटना पदाधिकारी राम चौरे, के के गांगुर्डे, भाजप नाशिक शहर चिटणीस सौ ज्योतिताई कंवर, चंद्रकांत गवळी, सुनील गायकवाड, शांताराम दळवी, राजू बहिरम, गजानन चौरे, जयेश गावित, शीतलताई महाजन, बेबीताई गांगुर्डे, सुजाताताई बागुल, विनोद बागुल, दिनकर ठाकरे, बीजेपी पक्षाचे गोविंद शेठ, दीपक खैरनार, दादा मोरे, रुपेश शिरोडे आणि अनेक आदिवासी संघटना पदाधिकारी आणि गावकरी उपस्थित होते.
असलेली जी कायमची कृपा आहे ती चांगली कृपा आमच्यावर राहो यासाठी मात्र ही आमची एक उत्सवाची आणि खास करून या महोत्सवाची या दिवसामध्ये सगळ्या गावागावात एक आनंदाची सुरुवात आम्हाला दिसते. या महोत्सवासाठी हा महोत्सव म्हणजे आम्हाला सगळ्यांना एकत्र करतो. आता बघितलं तर या गावातली मंडळी, शेजारच्या गावातली, आमचे सोयरे, आमच्या इतर गावातले नातलग सुद्धा या महोत्सवासाठी इथे आलेले आणि चांगल्या प्रकारचा फेर धरून या देवाची एक प्रकारे आम्ही संगीताच्या माध्यमातून सुद्धा पूजा करतो, देवाचे आभार मानतो.
पारंपरिक उत्साहात सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. एनसीएन न्यूज साठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.